जय हिंद, जय महाराष्ट्र. जी एम न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ईद मिलादुन्नबी निमित्त मुक्ताईनगर येथे मदरसा गोसिया अहले सुन्नत कंजुल इमानच्या वार्षिक संमेलन उत्साहात. मुक्ताईनगर प्रतिनिधी अतिक खान. मुक्ताईनगर येथील ईद मिलादुन्नबी अर्थात मोहम्मद पैगंबर यांच्या पंधराशेव्या जन्मदिवसानिमित्त मदरसा गोसिया अहले सुन्नत कंजुल इमान चा वार्षिक संमेलन जलसा उत्साहात साजरा करण्यात आला. यात एकूण एकोणसाठ मुले आणि मुली यांनी सदर कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. त्यात कुराणचे भाषांतर, नात, प्रश्नोत्तर आणि धार्मिक भाषणे आणि ज्ञान यांचा समावेश होता. स्पर्धेत प्रथम आणि द्वितीय क्रमांकावर आलेल्या सर्वांना ट्रॉफी आणि रोख बक्षीस देण्यात आली. यात भाषणमध्ये प्रथम क्रमांक इकराबी शेख शब्बीर मनियार, दुसरे क्रमांक अल्शिबा शेख तौसिफ, तिसरे क्रमांक जहीन शेख इरफान मनियार, तसेच नातेपाकमध्ये प्रथम सादियाबी शेख हसनुद्दीन, दुसरे स्थानी महेक शेख शरीफ, तिसरे स्थानी तमन्ना शेख जावेद, मुकलमामध्ये प्रथम रेहान शेख नासिर मनियार व कैफ इरफान पिंजारी, दुसरे स्थानी झहीन शेख साजिद व हुझेफा सय्यद हुसेन तिसरे, तसेच स्थानी उझमा शेख कलीम आणि आलिया सय्यद या सर्व मुला मुलींनी सदर कार्यक्रमात यश संपादन केले. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मस्जिदचे मौलाना मुबशीर अहमद, मौलाना कारी कलीम येथे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून मौलाना जमीर रजा, मौलाना समरुल हक, कारी साईद रजा, आरिफ मौलाना, जाकीर मौलाना, मन्यार मस्जिदचे मुतवल्ली कलीम मन्यार, मन्यार बिरादरीचे जिल्हा उपाध्यक्ष हकीम आर चौधरी, अहमद ठेकेदार, मुशीर मन्यार, अब्दुल रफीक, अखिल मन्यार. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी के जी एन ग्रुपचे शाकीर मनियार, खालिद मनियार, इलियास सलीम, आवेश मनियार, फैजान लियाकत, मोईन चौधरी, असलम शाह, वसीम बाबू, वसीम अक्रम, तौसिफ अक्रम, सोहिल जावेद, तसेच हाजी मजीद, रश शरीफ मिस्त्री, शेख इस्माईल सर, बशीर सर, शेख असगर मन्यार, इम्रान मन्यार, शाहरुख मन्यार, शाहरुख खाटील, बिलाल मन्यार, रिजवान मन्यार, समीर मन्यार, शोएब चौधरी, हुसेन रफीक, कादरी ग्रुप, शा शाहिद शकील, अरशान मन्यार, मुजम्मिल अनीस मन्यार, अदनान हकीम मन्यार, शाहिद मन्यार, शोएब सत्तार, रजीन मन्यार, अल्तमश मन्यार यांनी मेहनत घेतली आणि गुलशन टेंटचे मालक तौशिफ भाई यांनी सुद्धा सहकार्य केले.